मुंबईमध्ये आपण एका महिन्यापासून सुरू केलं आणि त्यामध्ये लोकांचा एवढा सहभाग, एन जी ओंचा सहभाग, नागरिकांचा सहभाग आणि विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणावर या डीप क्लीन ड्राईव्हमध्ये सहभाग या ठिकाणी आपण पाहतोय. मला वाटतं ही काय एक जाहीर सभाच झालेली आहे. एवढे लोक रस्त्यावर झाडू घेऊन उतरले तर रस्ता चकाचक. सफाई कर्मचाऱ्यांचा विजय करा. सफाई कर्मचारी आपले खरे हिरो आहेत. आणि म्हणून आपण संपूर्ण मुंबईमध्ये डीप क्लिनिंग ड्राईव्ह हा सुरू केला आणि दर रविवारी आणि शनिवारी पण आपण कधी करतो. आयुक्त चहल आणि सुधाकर शिंदे त्यांची सर्व टीम सुट्टी असताना देखील या मुंबईच्या स्वच्छतेसाठी, जसं मोदी साहेबांनी एकही सुट्टी घेतली नाही दहा वर्षात, तशा आता तुमच्या सुट्ट्या पण बंद करायला लागतील. आणि म्हणून आज खरं म्हणजे या डीप क्लीन ड्राईव्हमुळे रस्ते आपण स्वच्छ करण्याचं एक अभियान सुरू केलं. रस्ते फक्त झाडू मारून सोडून द्यायचं नाही, झाडू मारायची, त्यानंतर स्क्रबिंग करायचं ब्रशने, म्हणजे डस्ट धूळ वगैरे सगळी निघून जाते. आणि त्यानंतर त्याच्यावर पाण्याने प्रेशर पंप पाणी वापरून धु-, पूर्ण रोड धुवून घ्यायचे. हे पाणी पण आपण पिण्याचं पाणी यूज करत नाही, हे रिसायकल केलेलं वा-, पाणी आहे, शुद्धीकरण केलेलं पाणी आहे. आणि त्यामुळे आणखी बोरिंग आणि विहिरीचं पाणी घेतो ना, त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा कुठलाही वापर याच्यामध्ये होत नाही. आणि मग या डीप क्लीन ड्राईव्हमध्ये एकाच ठिकाणी इतर वार्डातले लोक देखील येतात, मॅन पॉवर येते, मशिनरी येते. जिथं पन्नास लोक काम करतात तिथे पाचशे लोक येतात, हजार लोक येतात. मॅन पॉवर वाढल्यामुळे पूर्ण डीप क्लीन ड्राईव्ह होऊन जातो. मग त्यामध्ये फुटपाथ आहेत, फुटपाथ फुटपाथ खालची गटर्स आहेत, त्या भागातले नाले आहेत, सर्व पब्लिक टॉयलेट त्या भागातले आहेत. ते देखील आयुक्तांना मी सांगितले, पब्लिक टॉयलेट ज्या भागात आहेत किमान पाच ते सहा वेळा दिवसातून सुरू, अ, स्वच्छ झाले पाहिजे. म्हणजे या संपूर्ण मुंबईमध्ये हे एकदा पाणी मारलं, अल्टरनेट डे आपण पाणी मारायचं नियोजन केलंय. आणखी टँकर आपण पाचशे टँकर भाड्याने घेतलेत, मी त्यांना एक हजार टँकरचं टार्गेट दिलेलं आहे, मी काय विसरत नाही सांग. त्यामुळे आपल्याला अल्टरनेट डे या संपूर्ण मुंबईत, म्हणजे मेन रोड तर आहेतच, पण इंटरनल रोड आतमधल्या गल्ल्या देखील साफ झाल्या पाहिजे, पब्लिक वस्तीतले टॉयलेट देखील साफ झाले पाहिजे, गटारं देखील साफ झाले पाहिजे, त्याच्यावर धूर फवारणी झाली पाहिजे, दुसरे आपलं मच्छरचं स्प्रे करतो ते झालं पाहिजे. हे अशा प्रकारचं हे डीप क्लीन ड्राईव्ह. आणि मग त्याच्यामध्ये रस्त्याची डागडुजी आली, फुटपाथची डागडुजी आली, तिथे पेंटिंग आलं, काही वॉल असतील ते पेंटिंग करायचे आहेत ते रंगवणं आलं, ग्रीन पॅच तयार करणं, मोठ्या प्रमाणावर आपण अर्बन फॉरेस्ट देखील पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी अर्बन फॉरेस्ट देखील आपण सुरू करतोय. मला वाटतं हायवेला आपण सुरू करतोय. पूर्वी बांबू जो ऑक्सिजन जास्ती देतो, कार्बन डायऑक्साईड जास्ती शोषून घेतो, त्याच्याबरोबर पण आपला एम ओ यू होतोय. आणि म्हणून फक्त स्वच्छता नाही तर त्याच्याबरोबर पर्यावरण, स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबई आणि ग्रीन मुंबई, निरोगी मुंबई, पोल्युशन फ्री मुंबई आपल्याला करायची आहे. आणि आपल्याला मला सांगायला समाधान वाटेल की सुरुवातीला साडेतीनशे पर्यंत प्रदूषण गेलं होतं, आता किती आलं? इथे ऐंशी आहे, शंभर, एकशे दहा, एकशे वीस एवढं आपण खाली आणलेलं आहे. आणखी खाली जाईल ते या आपल्या सगळ्या सहभागामुळे. आपल्याला प्रदूषण मुक्त मुंबई, खड्डे मुक्त मुंबई आणि सर्व स्वच्छ या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून खरं म्हणजे हे अभियान जे आहे फक्त मुख्यमंत्र्याचं किंवा सरकारचं नाही आहे किंवा मुंबई महापालिकेचं नाही, तर सर्व जनतेचं हे अभियान आहे. ही लोक चळवळ झाली पाहिजे आणि लोक चळवळीतून मुंबई पूर्णपणे स्वच्छ, सुंदर, निरोगी झाली पाहिजे. आता आपण घराघरामध्ये पण जाऊन टेस्ट करतोय ना, मला ते कधीपासून करणार? पुढच्या आठवड्यामध्ये प्रत्येक घरामध्ये मुंबई महापालिकेचे लोक जाऊन त्या जी आपण हॉस्पिटलमध्ये किंवा लॅबमध्ये जाऊन टेस्ट करतो ती घरामध्ये येऊन कोणाला काही आजार आहे, ताप आहे, थंडी आहे, काय ते मुंबई महापालिका एक मोठा ड्राईव्ह घेणार आहे प्रत्येकाच्या दारोदारी जाऊन. तसं शासन आपल्या दारी हा प्रोग्राम केला, तसंच आरोग्य आपल्या दारी, बरोबर आहे, अशा प्रकारची संकल्पना देखील आहे. त्याचबरोबर आपले जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये देखील चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, त्याचा आपण जे काही अडचणी आहेत त्या दूर करतोय. तिथं तिथं देखील झिरो आपलं प्रिस्क्रिप्शन म्हणजे काही लिहून द्यायचं नाही कागदावर, झिरो प्रिस्क्रिप्शन म्हणजे तुम्हाला सर्व औषधं मोफत मिळणार तिकडे सरकारी हॉस्पिटलमध्ये.
हे देखील आपण सुरू कर-, करतोय सुरू आपण त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करूया. म्हणजे कोणालाही चिंता नाही की पैसे घे नसले तर हॉस्पिटलमध्ये कसं जायचं, म्हणून हॉस्पिटलमधलं ट्रीटमेंट देखील कॅशलेस आहे. तुमची कॅशलेस आहे, कॅशलेस सेवा देखील या ठिकाणी सुरू होते. हं? हा, आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना इकडे आहे का नाही, तिथं पण आपण मोफत तपासणी करतोय. M B B S doctor आहे, वॉर्ड बॉय, नर्स आहे, औषधं आहेत, दोनशेहून अधिक ब्लड टेस्ट तिथं फ्री होत आहे. हे असं मुंबईकरांसाठी आपण मोठं अभियान सुरू केलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये व्हिजिट केली त्यावेळेस मला अनेक लोक भेटले की हमें आम्हाला दवा औषधासाठी मदत करा, औषध आम्हाला विकत घ्यावं लागतं, दवाई के लिए हमें हेल्प चाहिए. मग आयुक्तांना त्याच वेळेस सांगितलं आपण झिरो प्रिस्क्रिप्शन हा अभियान सुरू करू आणि म्हणजे कोणाला काही चिंता नसणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी सांगतो, गेल्या महिन्याभरात आपण हे सुरू केल्यामुळे पोल्युशन कमी झालं. जे आपल्या गव्हर्नमेंटचे जे काही प्रकल्प आहेत, मेट्रोचे आहेत, एम एम आर डी एचे आहेत, इतर प्रकल्प आहेत, त्यांना देखील त्यांची सगळी साईट कव्हर करायला सांगितली. खाजगी जे कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहेत त्यांनी आपली कन्स्ट्रक्शनची साईट पूर्ण कव्हर करायची, त्यांचं तिथं धूळ बाहेर येता कामा नये, त्यांनी वॉटर स्प्रिंकलर लावायचे, फॉगरचा आपण इस्तेमाल करतोय. त्यामुळे सर्व प-, पद्धतीने आणि त्याचबरोबर आपण अत्याधुनिक अशी टेक्नॉलॉजी या ठिकाणी मागच्या रविवारी आपण गेट ऑफ इंडियाला मागवली होती, ती आपण कंटिन्यू करणार आहे आणि चेन्नईमध्ये त्याचा वापर करतात. आणि आज आपल्याला मी सांगतो, संपूर्ण मुंबईमध्ये, मुंबईसह प्रत्येक शहरामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये हे डीप क्लीन ड्राईव्ह आपण सुरू करणार आहे, मुंबई सकट संपूर्ण राज्य. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो, या वर्षीचा जो स्वच्छ राज्य पुरस्कार असतो तो आपला स्वच्छ महाराष्ट्र पुरस्कार आपल्याला मिळाला केंद्र सरकारचा. आदरणीय राष्ट्रपती महोदयांच्या शुभ हस्ते आपल्या नगर विकास विभाग आणि तो स्वीकारलेला आहे आणि त्यामुळे एक मोठं परिवर्तन या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये घडताना आपण पाहतोय. आणि मोठ्या प्रमाणावर ग्रीनरी तयार करणं हा देखील महत्त्वाचा एक भाग आपण त्याच्यात ठेवला आहे. जसं मोदी साहेबांनी स्वच्छ भारत अभियान सुरू केलं पंधरा साली दोन हजार, आणि तेव्हा देखील काही लोक चेष्टा करत होते, परंतु आज त्याचं महत्त्व कळतंय की आरोग्यासाठी स्वच्छ भारत अभियान किती जरुरी आहे. आणि म्हणून तसंच स्वच्छ भारत, स्वच्छ महाराष्ट्र अभियान, स्वच्छ मुंबई अभियान हे देखील आपल्याला आवश्यक आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. ही जी डीप क्लीन ड्राईव्ह जी आहे हे आता एका दिवसाचं काम नाही आहे, हे कंटिन्युअस चालणारी प्रोसेस आहे. आणि म्हणून आता एक दिवस एक रस्ता पाण्याने धुतला की दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी पुन्हा जेव्हा तो पाण्याने धुतला जाईल त्यावेळेस पूर्ण धूळ मुक्त तो रस्ता होईल आणि नागरिकांना त्याचा फायदा होईल. माझी पोलिसांना देखील एक सूचना आहे, इथल्या वरिष्ठ पोलिसांना की आणि या नागरिकांना देखील सूचना आहे की जेव्हा हे आपले साफ करायला येतील तेव्हा फक्त गाड्या थोडा वेळ आपण एक साईडला ठेवल्या, एक साईड पूर्ण साफ केली, नंतर मग दुसरी साफ झाल्यावर त्या गाड्या इकडे ठेवल्या, मग ही साईड आपण साफ करू शकतो. म्हणजे गाड्या पूर्ण आपण तिथून काढल्या एका लाईनच्या की पूर्ण रोड साफ होईल, तिथं बिलकुल काही राहणार नाही. एवढं तर सहकार्य करणार ना तुम्ही? आणि मुंबई महापालिकेचे कर्मचारी याच्यामध्ये मनापासून उतरलेत, एन जी ओ उतरलेत, सगळे उतरलेत, नागरिक उतरलेत, सगळ्या लोकांनी मनावर घेतलंय, सोसायटीचे लोक उतरलेत, त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो. कारण हे सगळं आपलं अभियान आहे, तुमचं अभियान आहे, ही लोक चळवळ झाली पाहिजे. काल परवाच्या दिवशी मोदी साहेबांनी काळाराम मंदिरामध्ये स्वतः हातामध्ये झाडू घेतली आणि स्वच्छ मंदिर स्वच्छ केलं, मंदिर धुवून पुसून स्वच्छ केलं. ते देखील आपल्याला मंदिर आता बावीस जानेवारीला काय उद्घाटन आहे ना आपलं राम मंदिराचं, आणि त्यासाठी देखील आपण सगळी मंदिरं स्वच्छ करतोय, मंदिरांना देखील रोषणाई करतोय, मंदिर परिसर स्वच्छ करतोय. हे सगळं जे आहे शेवटी मंदिरात पूजा करायला जातो आपण, ते परिसर स्वच्छ असलंच पाहिजे. आणि म्हणून तो देखील ते देखील अभियान या ठिकाणी आपण सुरू केलंय. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने सकाळीच उपस्थित झालात त्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांना मनापासून या अभियानाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्या एक उद्या मकर संक्रांत आहे ना, मकर संक्रांत, पतंग पतंग वाटा सगळ्यांना. उद्या मकर संक्रांत, तिळगुळ सगळ्यांना मिळतील, तिळगुळ घ्या, गोडगोड बोला, असं सगळं आहे. आणि बाकी लोकांना पण मी समोरच्या लोकांना पण सांगतो, त्यांना देखील चांगली सद्बुद्धी सुबुद्धी हो. धन्यवाद.